तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
पहिले लढते गोयांशी, आता भिडणार चोरांशी. जळगाव जामोद प्रतिनिधी. पहिले लढते गोरो से, अब लडेंगे चोरो से या घोषणांनी काल जळगाव जामोद तालुका व शहर काँग्रेस कमिटी परिसर दणाणून गेला. केरळ येथील भाजपा प्रवक्ते पिंटू महादेवन यांनी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना ऑन कॅमेरा छातीत गोळ्या घालण्याची धमकी दिल्यानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त करत तातडीने निषेध आंदोलन छेडले. या आंदोलनाच्या माध्यमातून भाजप नेत्याच्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात गृहमंत्र्यांकडे कारवाईची मागणी करण्यात आली. काँग्रेस कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देत राहुल गांधी यांच्या जीवितास धोका असल्याबाबत गंभीर चिंता व्यक्त केली.
केरळच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्यांनी, त्याचं नाव आहे पिंटू महादेवन, यांनी जे या देशाचे विरोधी पक्षनेते सन्माननीय खासदार राहुलजी गांधी यांच्या बाबतीत जे राहुल गांधीवर गोळ्या झाडण्यात याव्या, गोळ्या गोळ्या झाडल्या पाहिजे अशा प्रकारचं वक्तव्य जे केलं त्याचा सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी निषेध करतो. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाची आणि आर एस एसची नीती आहे त्याच पद्धतीनं त्याची बोलीभाषा त्या ठिकाणी आपल्या सर्वांना जाणवत असेल, त्याच पद्धतीची त्यांची भाषा आहे. हीच भारतीय जनता पक्षाची खरी खरा चेहरा आहे. आणि म्हणून अशा या भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसच्या वृत्तीचा या ठिकाणी जळगाव जामोद तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं जाहीर धिक्कार या ठिकाणी करतो. आणि त्या प्रवक्त्यांना आम्ही सांगेल की कॅमेऱ्यासमोर म्हणून काही उपयोग नाही, तू जर समोर जर दिसला तर निश्चितपणे तुझा हिशोब या ठिकाणी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी हिशोब चुकता करेल. दहा लोकांच्या घराण्यामध्ये फक्त टीव्हीच्या समोर काही वक्तव्य बेताल वक्तव्य करायचंय आणि लोकांमध्ये एक वेगळी बातमी निर्माण करण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे सर्वच एक गावापासून पातळीपासून तर देश पातळीपर्यंत सर्व वाचाळवीर त्या ठिकाणी करून आलेल्या या सर्व वाचाळवीरांचा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो. आणि परत अशा पद्धतीचं वक्तव्य जर या ठिकाणी कोणी केलं असेल करेल तर त्याला निश्चित रूपाने त्याची जागा आम्ही या ठिकाणी दाखवू, एवढंच काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी मी सांगतो.
राहुल गांधींवरील धमकीमुळे संतापाची लाट.
काँग्रेस नेते व कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की महात्मा गांधींनी गरीब, शोषित व वंचित समाजाला स्वातंत्र्य दिले, तसेच इंदिरा गांधी, राजीव गांधी यांनीही देशाच्या विकासासाठी प्राणाची आहुती दिली. आता राहुल गांधी यांच्या जीवावर उठण्याचा कट रचला जातोय का, असा प्रश्न जनतेमध्ये उपस्थित झाला आहे. केरळ प्रवक्त्याचे वक्तव्य केवळ राहुल गांधींविरोधात नसून लोकशाही व्यवस्थेवर थेट हल्ला आहे, असे काँग्रेस नेत्यांनी सांगितले. महात्मा गांधींची हत्या करणाऱ्या विचारधारेतून आलेली धमकी ही घृणास्पद आहे, असेही मत त्यांनी मांडले. भाजपा आरएसएसच्या प्रयोगशाळेवर आरोप. काँग्रेस कार्यकर्त्यांनी भाजप व आरएसएसवर तीव्र आरोप करताना म्हटले की देशद्रोही चेहरा लोकांसमोर आणणाऱ्या राहुल गांधींना धमक्या दिल्या जात आहेत. हे लोकशाहीच्या हत्येचे पाऊल असून संपूर्ण भारत याविरुद्ध उभा राहील. इतिहासात महात्मा गांधी, इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांचा बळी मनुवादी शक्तींनी घेतला. आता राहुल गांधींनाही त्या प्रवाहाने लक्ष्य केले आहे का, अशी शंका काँग्रेस कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. जळगाव जामोदमध्ये दिले निवेदन. पहिले लढते गोरो से, अब लडेंगे चोरो से या घोषणांसह काँग्रेस कार्यकर्त्यांनी उपविभागीय अधिकारी मार्फत भारताचे गृहमंत्री यांना निवेदन पाठवले. त्यामध्ये भाजपा प्रवक्ते पिंटू महादेवन यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी नोंदवण्यात आली. या प्रसंगी डॉक्टर सौ स्वाती वाकेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, एड. सौ ज्योतिताई ढोकणे, अविनाश उमरकर, एड. भाऊराव भालेराव, अर्जुन घोलप, प्रमोद पाटील, राजीव घुटे, समाधान दामधर, प्रवीण भोपळे, विनोद धंदर, सुरेश वानखडे, महेंद्र बोडखे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. काँग्रेस कार्यकर्त्यांची इशारा मोर्चा. काँग्रेस कार्यकर्त्यांनी इशारा दिला की राहुल गांधींवर जीवघेणा हल्ला झाला किंवा केंद्र सरकारने तातडीने कारवाई केली नाही तर रस्त्यावर तीव्र आंदोलन उभारले जाईल. लोकशाहीच्या रक्षणासाठी देशातील जनतेला एकत्र आणण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. जळगाव जामोद तालुक्यातील हे आंदोलन काँग्रेसच्या जाज्वल्य भूमिकेचे प्रतीक ठरले असून राहुल गांधींवर प्रेम करणारे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. लोकशाही वाचवण्यासाठी आता लढाई रस्त्यावरची होईल, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.